सरकारचं असं म्हणणं आहे, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, आमचं सगळं मंत्रिमंडळ रस्त्यावर उतरलेलं आहे आणि आम्ही वेदना समजून घेणार आहोत.
शेतकऱ्यांनी काय म्हटलं, तुम्ही रस्त्यावर उतरू नका, मंत्रालयात बसा, पण तुम्ही जाहीर करा मदत, असं शेतकरी म्हणतात.
हम्म, हम्म. पण शेतकऱ्यांची जी अपेक्षा आहे, एकरी पन्नास हजार, हेक्टरी पन्नास हजार, काय तुमचं?
तुमच्याच वाहिन्यांवर मी ऐकलं, ती रास्त आहे, रास्त आहे.
हा.
हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांनी जी मदत ही भूमिका किंबहुना मागणी नोंदवलेली आहे, ही रास्त आहे.
हम्म.
आणि हे चित्र जर आपण पाहिलं, हे बोलकं आहे.
हम्म.
आता ह्याला कुठल्या पंचनाम्याची गरज नाही
हा.
अमित भैया,
किंवा कुठल्याही अभ्यासाची गरज नाही.
पंजाबमध्ये पन्नास हजार एकरी हेक्टरी तिकडे मदत मिळू शकते, महाराष्ट्रात का मिळू शकत नाही? सगळ्या योजनांना पैसा आहे, शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांना
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
हम्म. आता तुम्ही इथं बांधावर आलात, उद्धवजी येत आहेत, पण त्यावर आता डीसीएम असं म्हणाले सकाळी एकनाथ शिंदे की आम्ही पाहणी केलेली आहे. आता ते पाहणी करून मदत करणार आहेत का?
हॅलो,
आता मला असं वाटतं त्याच्यावर काही राजकीय टिप्पण्या करायची गरज नाही.
हम्म.
शेवटी शेतकरी अडचणीत आहे, महाराष्ट्र अडचणीत आहे, मराठवाडा अडचणीत आहे आणि अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला म्हणजे त्याची विचारपूस करायला सुद्धा आता यायचं नाही का?
हम्म. हम्म.
मग सरकारचं काय म्हणणं आहे?
पालकमंत्री म्हणतायत ओला दुष्काळ हा शब्द शासकीय दप्तरी नोंदच नाही याची.
आता ओला दुष्काळ मी ऐकलं, बोली भाषा वगैरे आहे, पण ती भावना आहे सामान्य माणसाची, त्या आहेतच ना, आहेतच.
बोली भाषा. पण ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर वेगळे निकष आहेत ना ते.
आणि त्या निकषाद्वारे शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे म्हणून शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. आणि काँग्रेस पक्षाने सुद्धा महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आमची भूमिका आहे आणि प्रमुख मागणी आहे.